तीर्थदर्शनाच्या वादासंदर्भात आता सरकारकडून स्पष्टीकरण समोर आलेलं आहे. वादग्रस्त जाहिरात सरकारने दिलेली नाही, मुख्यमंत्री कार्यालयाकडून जाहीर खुलासा. तीर्थदर्शन जाहिरात वाद प्रकरणी आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून जाहीर खुलासा देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे. खरं तर Pune जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील वरुडे येथे ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे जवळपास 3 वर्षांपासून जे आहेत ते घरातून निघून गेलेले होते, गायब होते ते आणि त्यांच्या शोधासाठी जे आहे ते गेल्या 3 वर्षापासून कुटुंबीय देखील प्रयत्न करत होते, परंतु ते सापडत नव्हते. आणि ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या फेसबुक पेजवरून जे आहे ते अशा प्रकारची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर ते व्यक्तीला ओळखण्यात आलं आणि ते व्यक्ती जे आहेत ते आम्हाला मिळावेत अशा प्रकारची मागणी जी आहे त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त जी आहे ती
पण ही जाहिरात नक्की कोणी दिली होती? जर मुख्यमंत्री कार्यालयाकडून नव्हती दिली तर?
मुख्यमंत्री कार्यालयाकडून किंवा अधिकृत शासनाने जे आहे त्याबाबतचा खुलासा काही वेळापूर्वी केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की शासनाची अधिकृत ही जाहिरात नाहीये, परंतु हा जाहिरातीचा फलक जो आहे, ते पोस्टर जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पर्सनल फेसबुक अकाउंटवरून जो आहे तो पोस्ट करण्यात आलेला होता. सीएमओ महाराष्ट्राकडून झाला असता तर तो राज्य सरकारकडून झाला असं म्हणता आलं असतं, परंतु सध्या हे जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पर्सनल फेसबुक पेजवरून जो आहे ती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याचाच अर्थ की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या कंपनीने जे असेल, ॲडव्हर्टायझिंग कंपनी असेल, त्या कंपनीने हा फोटो वापरलेला आहे, शासकीय यंत्रणेने हा फोटो वापरलेला नाही. अशा प्रकारचा खुलासा जो आहे तो राज्य सरकारकडून काही वेळापूर्वी केलेला आहे. त्यामुळे अतिशय हे प्रकरण जे आहे ते आता गुंतागुंतीचं बनलेलं पाहायला मिळतंय. परंतु हा व्यक्तीचा फोटो.
नक्कीच आता पुढे या संदर्भात काय घडणार आहे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद रोहन आपण दिलेल्या माहितीसाठी.